उन्हाळा तर आहे, डाळिंबाचा ज्यूस बनवला आहे का? नाही बनवला? चला तर बनवून बघूया. मस्त असं फ्रेश डाळिंब घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं, थोडंसं मीठ पण टाकायचं आणि थोडीशी साखर पण टाकायची आणि थोडंसं पाणी ओतायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. वाटताना पेस्ट वगैरे करायची नाही बरं का, फक्त बिया वाटल्या नाही पाहिजे याची दक्षता घ्यायची. मस्त असं मिक्सरला वाटण करून घेतलं, एक छोटंसं भांडं घेतलं खाली आणि वरती चाळण ठेवली आणि गाळून घ्यायचं, जेणेकरून बिया वाटल्या नाही पाहिजे, साईडला घ्यायचे. बियांचा सुद्धा खूप उपयोग होतो बरं का, मुखवासाचा तुम्ही बनवू शकता किंवा सुकवून घ्यायचं, मिक्सरला वाटायचं, जसं तुम्ही बडीशेप वगैरे खाता तर तशा पद्धतीने ह्याचासुद्धा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. ह्या बिया आता आपण साईडला घ्यायच्या. ज्यूस आता एका ग्लासामध्ये घेऊया. बघा छान मस्त असा आपला डाळिंबाचा ज्यूस तयार झालेला आहे. तर ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा बर्फ पण टाकू शकता, थंड थंड ज्यूस बनवून घेऊ शकता. कलर इतका सुंदर आहे तर पिण्याची इच्छा तर नक्कीच होईल. नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ माझे अशा पद्धतीने पाहत राहा.